श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. गुरुजी पंडित प्रदीप मिश्राजी यांच्या कवर्धा छत्तीसगड येथे सुरू झालेल्या पवित्र 5 दिवसीय शिवमहापुराण कथेचा काल चौथा दिवस होता. मार्गशीर्ष महिन्याच्या या शुभ प्रसंगी सुरू झालेली ही दिव्य कथा तुम्ही 6 नोव्हेंबरपासून 10 नोव्हेंबरपर्यंत दररोज दुपारी 1 ते 4 वाजेपर्यंत आस्था चॅनल आणि यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. काल 9 नोव्हेंबर चौथा दिवस. कालच्या कथेमध्ये गुरुजींनी एकूण 7 उपाय, काही पत्र आणि अत्यंत महत्त्वाच्या उपयोगी गोष्टी सांगितल्या आहेत. या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओतून समजणार आहेत. जर कोणत्याही कारणामुळे तुम्ही आजची कथा थेट ऐकू शकला नाही तर काळजी करू नका. या छोट्या व्हिडिओतून तुम्हाला आजच्या कथेतून संपूर्ण सार मिळणार आहे. आणि लक्षात ठेवा, आज आहे 10 नोव्हेंबर, अत्यंत विशेष दिवस, कार्तिक सोमवार. या दिवशी करण्यासाठी गुरुजींनी सांगितला आहे एक अत्यंत अचूक मनोकामना पूर्ती उपाय, जो आहे 5 बेलपत्राचा विशेष उपाय. आज तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर एका विशेष स्थानी स्पर्श करून मनोकामना करण्याची पद्धतही गुरुजींनी सांगितली आहे. तीही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगणार आहोत. तीही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजावून सांगणार आहेत. कालच्या कथेमध्ये गुरुजींनी आणखी एक नवीन उपाय सांगितला आहे, जो आहे 1 बेलपत्र, 1 तांदळाचे दाणे, 1 दुर्वा आणि 1 कनेरचं फूल. हा उपाय कसा करायचा आहे तेही सोप्या भाषेत समजावून दिले आहेत. विशेष मंत्राचा स्मरण करून आणि एका विशिष्ट स्थानी बसून हा उपाय केल्यास परिणाम अत्यंत प्रभावी होतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून एकही महत्त्वाची माहिती चुकणार नाही. ज्याने वाईट काळ पाहिला नाही तो नेहमी दुसऱ्याचं वाईट करीत बसतो, कारण त्याला सगळं काही सहज आई वडिलांकडून मिळालेलं असतं. पण ज्याने कठीण काळ अनुभवला आहे, दुःख पाहिलं आहे, तो कधीच दुसऱ्याचं वाईट करू शकत नाही, कारण त्याला ठाऊक असतं वाईट काळ म्हणजे काय असतो, त्याची वेदना काय असते. दुसरी विशेष माहिती, गुरुजी म्हणाले एक असतो दाता आणि एक असतो दयाळू. आता प्रश्न असा की दोघांपैकी श्रेष्ठ कोण? गुरुजी म्हणाले दयाळू श्रेष्ठ आहे. सर्व देवतांच्या नावासमोर दाता हा शब्द येतो, कारण त्याच्याकडे काही आहे, तो त्यातून थोडं देतो, तो दाता असतो. उदाहरणार्थ तुमच्या घरी भाकरी आहेत, कोणी भुकेला आला आणि तुम्ही त्याला भाकरी दिली तर तुम्ही दाता. पण ज्याच्याकडे स्वतःकडे काही नाही तरीही तो दुसऱ्याला रिकाम्या हाताने परत पाठवत नाही, तो दयाळू म्हणतोय. दयाळूपण हे दातृत्वापेक्षा श्रेष्ठ आहे. तिसरी विशेष माहिती, रोगमुक्ती उपाय.
गुरुजींनी सांगितले, जर एखादी मोठी आजारपण आली असेल, औषध चालू असूनही उपयोगी होत नसेल तर हा उपाय नक्की करा. हा रोगमुक्तीचा विशेष उपाय आहे. तुम्हाला ह्या 4 गोष्टी लागणार आहे. एक बेलपत्र, एक तांदळाचे दाणे, एक दुर्वा आणि एक पिवळ कनेर पुष्प. बेलपत्रांच्या मध्यभागी असलेल्या पानावर हे 3 घटक तांदूळ, दुर्वा आणि फूल ठेवायचे आहेत. मग नंदीजींच्या समोर बसून श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत मनापासून प्रार्थना करायची आहे. हे भोलेनाथ, मला हा आजार झाला आहे, औषध घेतो पण बरे होत नाही, कृपा करून माझी ही व्याधी दूर करा, अशी प्रार्थना करून त्या 4 वस्तू शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचं आणि एक कलश जल पूर्णपणे शिवलिंगावर अर्पण करायचं. नंतर जे बेलपत्र आणि दुर्वा अर्पण केली होती त्यातील एक बेलपत्र आणि दुर्वा परत घरी आणायची. पुढच्या दिवशी सकाळी त्या बेलपत्राचं आचमन करायचं आणि संध्याकाळी दुर्वेचं आचमन करायचं. असं केल्याने डॉक्टरांच्या औषधाचा परिणाम सुरू होईल आणि तुम्हाला रोगमुक्ती मिळेल. गुरुजी म्हणाले, डॉक्टर म्हणजे स्वतःच शिवरूप आहे, म्हणून उपचार आणि श्रद्धा दोन्ही एकत्र असतील तरच पूर्ण फळ मिळतं. चौथी विशेष माहिती, गुरुजींनी सांगितले, शिवलिंगावर एक असा विशेष भाग असतो जिथे फक्त हाताचा स्पर्श केला तरी मनोकामना पूर्ण होते. शिवलिंगाच्या मध्यभागी असलेल्या रिकामी स्थानी जिथे माता अशोक सुंदरी स्थित आहे त्या ठिकाणी जर तुम्ही हातांची अंजली ठेवून श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत आपली इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा 3 महिन्यांच्या आत पूर्ण होते. या स्थानी 64 योनिया, अष्टसिद्धी आणि नवनिधी भोलेनाथांनी स्थापित केल्या आहेत, म्हणून या ठिकाणाचा स्पर्श अत्यंत शक्तिशाली आहे. हा उपाय तुम्ही आज 10 नोव्हेंबर कार्तिक सोमवार या दिवशी नक्की करायचा आहे. पाचवी विशेष माहिती, गुरुजींनी सांगितलेला हा उपाय तुम्ही 3 किंवा 5 सोमवार करू शकता. तुम्हाला लागणारी सामग्री आहे 5 बेलपत्र, 1 कलश जल. प्रथम एक बेलपत्र भगवान गणेश यांच्या स्थानावर अर्पण करा आणि थोडं पाणी वाहा. दुसरं बेलपत्र भगवान कार्तिकेय यांच्या स्थानी अर्पण करा आणि पुन्हा थोडं पाणी वाहा. तिसरं बेलपत्र शिवलिंगाच्या मध्यभागी जिथे माता अशोक सुंदरी आहे तिथे अर्पण करा आणि थोडं पाणी वाहा. चौथं बेलपत्र माता पार्वतीच्या हस्तकमलावर अर्पण करा आणि थोडं पाणी वाहा. आणि शेवटचं पाचवं बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करा. यानंतर उरलेलं संपूर्ण कलश जल श्री शिवाय नमस्तुभ्यं म्हणत शिवलिंगावर अर्पण करा. मग मनातील मनोकामना बोला किंवा काही बोललं नाही तरी चालेल.
भोलेनाथ स्वतःच जाणतात तुमच्या मनात. हा उपाय फक्त 3 सोमवार जरी केला तरी निश्चित कार्य साध्य होतं आणि यश निश्चित मिळतं. गुरुजी म्हणाले, आजच्या चौथ्या दिवसाच्या कथेत जरी उपाय कमी होते तरी त्यांच्या मागील कथांमध्ये अनेक उपाय सांगितले गेले आहेत, जे तुम्ही या कार्तिक सोमवार दिवशी करू शकता. सातवी आणि अंतिम विशेष माहिती, तुम्ही घ्याल 7, 11 किंवा 21 बेलपत्र. इतके शक्य नसतील तर किमान 5 तरी असावेत. या सर्व बेलपत्रांच्या देठांना एकत्र आणा. एकत्र बांधू नका, फक्त जोडून ठेवा, जेणेकरून त्याचा आकार कमलपुष्पासारखा दिसेल. त्याच्या मध्यभागी ठेवा पिवळे तांदूळ, हळदीने किंवा चंदनाने रंगवलेले, आणि लाल तांदूळ कुंकू किंवा लाल चंदनाने रंगवलेले. थोडं लाल चंदन आणि पिवळं चंदनही त्यावर अर्पण करा. मग श्री शिवाय नमस्तुभ्यम मंत्र म्हणत ते सर्व शिवलिंगावर अर्पण करा. यानंतर 7 कलश जल शिवलिंगावर वाहा. जर 7 कलश नेणे शक्य नसेल तर एकाच कलशातील जल 7 वेळा अर्पण करा. सातव्यांदा संपूर्ण जल अर्पण करा. आपली मनोकामना बोला. हा अत्यंत प्रभावी मनोकामना पूर्ती उपाय आहे. फक्त एकदाच केला तरी लाभ नक्की दिसून येतो. या व्हिडिओतील प्रत्येक माहिती गुरुजींच्या कथेनुसारच आहे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की टाईप करा हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव.